एक ऑक्टोबरपासून या दहा वस्तू प्रचंड स्वस्त होणार. यामध्ये गॅस असेल, लाईट बिल असेल, दुधाच्या किमती असतील, पेट्रोलच्या किमती असतील, सोन्याचे भाव असतील, गोड तेल असेल, तसेच साखर असेल, या सर्व वस्तू एक ऑक्टोबरपासून इतक्या रुपयांनी आता तुम्हाला स्वस्त झालेल्या पाहायला मिळणार आहेत. एक ऑक्टोबरपासून देशामध्ये आनंदी आनंद पसरणार. या दहा वस्तू अतिशय स्वस्त होणार. बारा टक्के जीएसटी आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी टॅक्स लावल्यामुळे सर्व वस्तू पाच वर्षापासून प्रचंड महागल्या होत्या. यामध्ये गॅसच्या किमती वाढल्या होत्या, लाईट बिल वाढून येत होतं, सोन्याच्या किमती तर गगनाला भिडल्या होत्या, तसेच पेट्रोल डिझेलचे रेट सुद्धा गगनाला भिडले होते. दूध असेल, या रोजच्या वापराच्या वस्तू प्रचंड महागल्या होत्या. परंतु आता सरकारने निर्णय घेतलाय आणि बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी कमी केल्याने सर्व वस्तू आता तुम्हाला स्वस्त दरामध्ये उपलब्ध होणार आहेत. कोणत्या वस्तू किती रुपयांनी तुम्हाला एक ऑक्टोबरपासून मिळणार आहेत हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता समजणार आहे. मोदी सरकारचं हे दिवाळी गिफ्ट जनतेसाठी असणार आहे. एक ऑक्टोबरपासून तुम्हाला आता सर्व वस्तू एकदम स्वस्त दरामध्ये पाहायला मिळणार. सरकारने सर्वसामान्यांच्या खिशावर जो काही ताण बसत होता तर यावर एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतल्याचं समजतंय. कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहेत आणि त्या किती रुपयांनी स्वस्त होणार, या वस्तू तुम्हाला आता किती रुपयांनी मिळणार आहेत हे तुम्हाला आता या ठिकाणी समजणार आहे. तुम्ही आतापर्यंत प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला या वस्तू महाग होणार, त्या वस्तू महाग होणार, खिशावर प्रचंड ताण पडणार अशा बातम्या प्रत्येक महिन्याला ऐकल्या असणार. परंतु मोदी सरकारने आता तुमच्यासाठी मोठं गिफ्ट दिलंय. आता कोणकोणत्या वस्तू स्वस्त दिल्या जाणार आहेत, अगदी तुमच्या वापरायच्या सर्व वस्तूचे दर अगदी कमी होणार असल्याने एक मोठा दिलासा आता जनतेला मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अठ्ठावीस टक्के आणि बारा टक्के जीएसटी रद्द केल्याने सर्व नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एक ऑक्टोबरपासून कोणत्या वस्तू किती रुपयांना मिळणार नक्की पाहायचं आहे. आता बघा, या ठिकाणी प्रत्येक वस्तू या ठिकाणी स्वस्त होणार. आता सरकारने सर्व वस्तू आता स्वस्त देण्याचं ठरवलंय. त्यामुळे प्रत्येक वस्तू त्या ठिकाणी स्वस्त दिल्याने भाजप सरकारवर नागरिक आता खुश झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. गेल्या पाच वर्षापासून प्रत्येक जण या सरकारवर नाराज आहे की इतका जास्त जीएसटी लावून नागरिकांना लुटणं चालू आहे. अशा प्रकारच्या टीका विरोधकांनी भाजप सरकारवर केल्याने सरकारने आता फायनल निर्णय या ठिकाणी घेऊन टाकलाय. त्यामुळे एक ऑक्टोबरपासून या सर्व वस्तू आता एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. किती स्वस्त मिळणार आहेत आणि कोणकोणत्या वस्तू आहेत याची एक लिस्ट सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आली आहे. ती लिस्ट तुम्हाला दोन मिनिटाच्या आतमध्ये या ठिकाणी आता वाचून दाखवणार आहे. नागरिकांच्या खिशावर जो पाच वर्षापासून ताण पडत होता, जो तुमचा श्वास गुदमरत होता, कोणती वस्तू जर तुम्ही विकत घ्यायला बाजारामध्ये गेला की पहिला दहा वेळा तुम्हाला विचार करायला लागायचा. यामध्ये गॅसचे रेट असतील तर ते प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी वाढले होते.
सोन्याचा रेट जर आपण पाहिला तर गगनाला भिडलेला होता. पेट्रोल डिझेलचे रेट सुद्धा, दुधाच्या किमती, भाज्यांच्या किमती अशा प्रकारे मागील पाच वर्षापासून जीएसटी प्रत्येक वस्तूवर लावल्याने सगळीकडे अगदी महागाईच महागाई वाढलेली होती. कोणतीही वस्तू घ्या, ती तुम्हाला महागच भेटत होती. त्यामुळे विरोधकांनी जेव्हा भाजप सरकारवर टीका केली की तुम्ही असं का करत आहात, सर्वसामान्य माणूस कसा जगायचा, इतक्या वस्तू महाग कशा काय तुम्ही करताय, अगदी खाण्याच्या गव्हाच्या पिठापासून अगदी डोक्याला लावायच्या तेलापर्यंत सर्व वस्तू त्या ठिकाणी सरकारने महाग केल्या होत्या. परंतु यामध्ये सरकारने बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी रद्द केल्याने आता सर्व वस्तू तुम्हाला आता इतक्या रुपयांनी स्वस्त त्या ठिकाणी एक ऑक्टोबर पासून आता पाहायला मिळणार आहेत. किती स्वस्त मिळणार आहेत, कोणकोणत्या वस्तू यामध्ये आहेत, एक लिस्ट सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. ती लिस्ट तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. त्यामुळे पुढील दोन मिनिटे तुम्ही लक्ष देऊन पहा. तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे, कारण आता अगदी किरकोळ दरामध्ये तुम्हाला रोजच्या वस्तू या ठिकाणी देण्यात येणार आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये जेवढं पेट्रोल स्वस्त नव्हतं त्यापेक्षाही कमी दरामध्ये तुम्हाला आता पेट्रोल या ठिकाणी मिळणार आहे. कदाचित हे ऐकून सुद्धा तुम्हाला विश्वास बसत नसेल, परंतु मोदी सरकारने हे जनतेला मोठं गिफ्ट द्यायचं ठरवलंय. त्यामुळे पहिली वस्तू स्वस्त होणार ते म्हणजेच दूध, त्यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे पेट्रोल. या दोन वस्तू प्रचंड प्रमाणात स्वस्त या ठिकाणी होणार आहेत. किती रुपयांनी स्वस्त होणार आहेत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लगेचच समजणार आहे. परंतु पुढची जी काही वस्तू आहे ती सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता एक ऑक्टोबर पासून भयंकर स्वस्त त्या ठिकाणी केली जाणार आहे. बघा कोणती वस्तू आहे ती म्हणजेच लाईट बिल. आता लाईट बिल सुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये येत असतं. लाईट बिल कमी वापरून सुद्धा जास्त लाईट बिल येत असतं, म्हणून प्रत्येक जण चिंतेमध्ये होता की लाईट बिल का वाढून येतंय. आता ही कटकट कायमची मिटणार आहे. मग लाईट बिल किती रुपयांनी तुम्हाला कमी येऊ शकतं बघा. आता आता बघा, लाईट बिलाचा जर आपण विचार केला तर पहिलं या ठिकाणी काय होत होतं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे लाईट बिल तुम्हाला येत होतं, त्यामुळे सर्वच नागरिक परेशान झाले होते. परंतु आता तुम्हाला लाईट बिल हे कमी या ठिकाणी येणार आहे. मोदी सरकार सत्तेमध्ये आल्याच्या नंतर हे लाईट बिल त्या ठिकाणी वाढून येत होतं. त्याचं कारण म्हणजे यावर सुद्धा जीएसटी लावण्यात आलेला होता. परंतु आता बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी कमी केल्यामुळे आता सर्वात मोठा फायदा ज्या घरामध्ये लाईट आहे आणि लाईट बिल जास्त येतं म्हणून टेन्शन घेणाऱ्या नागरिकांना यामध्ये सर्वात मोठा दिलासा आता मिळणार आहे. मग आता तुमचं जर हजार रुपये लाईट बिल अगोदर येत असेल तर आता यामध्ये तुम्हाला किती रुपये लाईट बिल आता या ठिकाणी येणार आहे, किती रुपयांनी तुमचं लाईट बिल स्वस्त होणार आहे याची सुद्धा अपडेट तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून समोर समजणार आहे. परंतु त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढची जी काही वस्तू आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. जी दररोज तुम्हाला लागणारी वस्तू आहे ती आता सरकारने स्वस्त करण्याचा निर्णय या ठिकाणी आता घेतलेला आहे, ती म्हणजे खाण्याचं गोड तेल.
आता बघा, जर आपल्या घरामध्ये गोड तेलच नसेल तर आपण स्वयंपाक कसा करणार, करताच येणार नाही, हे पण तुम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे सरकारने अशा वस्तू स्वस्त करण्याचा निर्णय घेतलाय ज्या वस्तूमुळे सर्वसामान्यांच्या खिशाला अगोदर ताण बसत होता, खिशाला कात्री लागत होती, तर त्या वस्तू आता स्वस्त करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ते म्हणजे खाण्याचं गोड तेल. आता खाण्याच्या गोड्या तेलाचा जर विचार केला तर एका लिटरचा सध्याचा रेट आहे दीडशे रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे वीस रुपये, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या किमतीमध्ये तेल तो सध्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु आता एक लिटर तेल तुम्हाला एक ऑक्टोबर पासून किती रुपयांनी स्वस्त मिळणार आहे तर बघून घ्या या ठिकाणी. आता बघा, या ठिकाणी इतके पैसे तुम्हाला पहिल्यांदा एकशे चाळीस, एकशे वीस, त्या ठिकाणी दीडशे रुपयापर्यंत तेलाला एक लिटरला तुम्हाला मोजावे लागत होते. आता किती रुपयांनी तुम्हाला त्या ठिकाणी एक ऑक्टोबर पासून तेल मिळणार आहे, स्वस्त होणार आहे, याचीच अपडेट तुम्हाला पुढे समजणार आहे. कोणत्या वस्तू तुम्हाला किती रुपयांनी स्वस्त मिळणार आहेत हे सुद्धा तुम्हाला लगेचच समजणार आहे. परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढची वस्तू भयंकर स्वस्त होणार आहे. ती वस्तू सध्या गगनाला भिडली आहे, कोणाचं सुद्धा घेण्याचं धाडस नाही. ती वस्तू म्हणजे सोनं. सोनं म्हणल्याच्या नंतर प्रत्येकाच्या अंगाला सध्या काटा येऊ लागलाय, कारण सध्याचा जर सोन्याचा रेट पाहिला तर एक लाख सोळा हजार रुपयांच्या पुढे सोन्याचा दर आता या ठिकाणी एका तोळ्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मग आता एक तोळा सोनं किती रुपयांनी तुम्हाला एक ऑक्टोबर पासून घसरल्याचं पाहायला मिळतंय हे सुद्धा तुम्हाला आता लगेचच समजणार आहे. आता बघा, सोन्याच्या किमती स्वस्त होणार आहेत त्याचं कारण सुद्धा सरकारच्या माध्यमातून उघड करण्यात आलंय. कारण सोन्यावर आधी भरपूर टॅक्स लागायचा, जीएसटी सरकारने लावलेली होती आणि ही जीएसटी आता मागे घेण्याचं सरकारने ठरवलंय. त्यामुळे सोनं सुद्धा आता भयंकर स्वस्त झाल्याचं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किती रुपयांनी स्वस्त होणार आहे, एक तोळा सोन्याचा रेट या ठिकाणी एक ऑक्टोबर पासून काय असणार आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लगेचच समजणार आहे. परंतु त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची समोरची जी काय वस्तू आहे तर ती सुद्धा भयंकर स्वस्त केली जाणार आहे. ही वस्तू घरामध्ये दररोजच लागत असते, त्याशिवाय तुमचा दिवसच जात नाही. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर बघा, कोणत्या वस्तूंना किती रुपये तुम्हाला आता इथून पुढे मोजावे लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. आता बघा, यामध्ये किराणा दुकानातील ज्या वस्तू मिळतात तर त्या वस्तू भयंकर स्वस्त होणार आहेत. त्यामध्ये चहापूड असेल, साखर असेल, मीठ असेल, हळद असेल, जे पॅक बंद त्या ठिकाणी चटणी असेल, पॅक बंद त्या ठिकाणी पॅकेटमधील ज्या काही वस्तू आहेत तर त्या या ठिकाणी स्वस्तमध्ये मिळणार आहेत. अशा प्रकारच्या दहा वस्तू तुम्हाला स्वस्त देण्यात येणार आहेत. आता तुम्हाला लिस्ट सांगणार आहे कोणती वस्तू किती रुपयांनी तुम्हाला स्वस्त मिळणार आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं आता पेट्रोलपासून सुरुवात करूयात. आता सध्याला जर पेट्रोलचा विचार केला तर एका लिटरचा रेट आहे एकशे सात ते एकशे दहा रुपये. एका लिटरला पेट्रोलला तुम्हाला एकशे दहा रुपये एकतर एकशे सात रुपये या ठिकाणी मोजावे लागू शकतात.
परंतु आता पेट्रोलचा रेट जी एस टी कमी झाल्यामुळे तुम्हाला पेट्रोल ऐंशी ते नव्वद रुपयांच्या आतमध्ये तुम्हाला कमी झालेलं या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. म्हणजे तुमच्या खिशातील कमीत कमी तीस ते चाळीस रुपये आता पेट्रोल भरताना तुमचे या ठिकाणी आता वाचणार आहेत. जी एस टी दर कमी केल्यामुळे पेट्रोलच्या किमतीमध्ये तीस ते चाळीस रुपयांची घसरण तुम्हाला पाहायला मिळू शकते. त्यानंतर दुसरी वस्तू आपल्या घरामध्ये रोजच लागते ती म्हणजे गॅस सिलेंडर. आपण आजची गॅस सिलेंडरची किंमत पाहायला गेलं तर आठशे ते आठशे पन्नास रुपयाच्या घरामध्ये आहे. याचा जर विचार केला तर गॅस सिलेंडर तुम्हाला सातशे रुपयांच्या आसपास मिळू शकतो. म्हणजे शंभर ते दीडशे रुपये तुम्हाला एका गॅस सिलेंडरच्या टाकीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सूट मिळू शकते. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची पुढची वस्तू सांगण्यात आली आहे ती म्हणजे लाईट बिल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की लाईट जे आहे तर लाईटीचं बिल तीनशे युनिटपर्यंत सरकारच्या माध्यमातून आता मोफत दिलं जाणार आहे. परंतु लाईट बिलाबाबत अजून त्या ठिकाणी सरकारने घोषणा केली नाही. तीनशे युनिट तुम्हाला त्या ठिकाणी लाईट बिलामध्ये सूट दिली जाणार आहे. त्यातच आता अतिशय आनंदाची बातमी मोदी सरकारने दिली आहे ती म्हणजे आता जी एस टी कमी केल्यामुळे आधी जर हजार रुपये लाईट बिल येत असेल तर आता तुम्हाला सातशे रुपये ते आठशे रुपये याप्रमाणे लाईट बिल येऊ शकतं. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची पुढची वस्तू सांगायची झाली ती म्हणजे सोनं. आता सोनं किती रुपयांनी स्वस्त होऊ शकतं हा प्रश्न त्या ठिकाणी सगळ्यांच्याच मनामध्ये पडलेला असेल. सोनं जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी अगोदर जी एस टी लावली जाते आणि ही जी एस टी त्या ठिकाणी कमी केल्याने सोनं तुम्हाला एक लाख रुपये तोळा तर त्या ठिकाणी जर असेल तर समजा एक लाख रुपये जर सोनं असेल तर तुम्हाला दहा हजार रुपयांची त्या ठिकाणी सूट मिळू शकते, स्वस्त मिळू शकतं. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता एक तोळा सोन्याच्या पाठीमागे तुम्हाला किती रुपयांची बचत त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील लागणाऱ्या वस्तू किती रुपयांनी स्वस्त होऊ शकतात, जसे की हळद असेल, मीठ असेल, चटणी असेल, गव्हाचे पीठ असेल, तर या ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत तर यामध्ये तुम्हाला भरपूर सूट त्या ठिकाणी आता मिळणार आहे, स्वस्त दरामध्ये मिळणार आहेत.
आहे. एक तोळा सोन्याचं अतिशय महाग होणार आहे. दहा वस्तू अतिशय धक्कादायक तुम्हाला जाणून लागणार आहे. वस्तूंचा दहा वस्तूंचे भाव वाढणार आहे आणि भाव वाढणार आहे.
कारण जी एस टीच कमी केल्यामुळे तुमच्या खिशावर जो काही ताण बसत होता तर या ठिकाणी तो ताण आता कमी करण्यात आलेला आहे.
गोष्टी आहेत ज्या खरेदी करून ठेवायच्या आहेत तर ते
ही अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
होणार आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती बघा, तुम्हाला जाणून घेणे गरजेचे आहे.
त्यामुळे L P G gas cylinder, M S C B light bill अशा प्रकारच्या ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या ठिकाणी स्वस्त होण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे.
त्यामुळे याच वस्तू तुम्हाला किती रुपये खरेदी कराव्या लागतात, त्यामुळे ज्याचे भाव
त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा.
होणार आहे ते तुम्हाला जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की.
धन्यवाद.